अखिल भारतीय दिव्यांग सेनेचे मुख्य निमंत्रक मोहम्मद युसुफ मोहम्मद फारुख खान यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं आयुक्त प्रवीण पुरी यांची पुणे येथील कार्यालयात जाऊन भेट घेतली. यावेळेस त्यांनी दिलेल्या निवेदनानुसार राज्य तथा केंद्र शासनाच्या निर्देशानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वतीनं दिव्यांगांच्या कल्याणासाठी विविध योजना राबवण्याबाबत सक्तीचं करण्यात आलेलं आहे. त्या संदर्भात केंद्रीय स्तरावर कायद्याची निर्मिती करण्यात आली असून त्या अंतर्गत एकूण अर्थसंकल्पाच्या पाच टक्के निधी हा दिव्यांगांच्या कल्याणार्थ वापरावा असे सक्त निर्देश आहेत. तसंच या निधीचा विनियोग करण्यासाठी दिव्यांग कल्याण आयुक्तालयाकडून सूचनाही करण्यात येत असतात. मात्र ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं राखीव ठेवलेल्या निधीचा योग्य पद्धतीनं विनियोगच करण्यात येत नाही. सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये दिव्यांगांच्या निधीचा विनियोग दिव्यांगांसाठी करण्यात न आल्यानं तो निधी इतरत्र वर्ग करण्याचा डाव आखण्यात आला होता. त्यावेळेला उपरोक्त संघटनेच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. त्यानंतर थोड्याफार प्रमाणात निधी खर्च करण्यात आला होता. ठाणे शहराच्या सौंदर्यीकरणाच्या नावाखाली अनावश्यक ती रंगरंगोटी, विद्युत रोषणाई आणि सुस्थितीतील रस्त्यांवर कोट्यावधी रुपये खर्च केले जात आहेत. मात्र दिव्यांगांकडून हक्काच्या निधीसाठी आंदोलनं करूनही हा निधी खर्च करण्यात येत नाही. ही बाब गंभीर असल्याचा आरोप करत पालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी अखिल भारतीय दिव्यांग सेनेनं केली आहे. यावेळेस दिव्यांग आयुक्तांनी ठाणे महानगरपालिकेला पत्र पाठवून निधीचा विनियोग करण्याबाबत आश्वासित केलं. या शिष्टमंडळात अखिल भारतीय दिव्यांग सेनेचे मुख्य निमंत्रक मोहम्मद युसुफ मोहम्मद फारुख खान, महिला अध्यक्षा शबनम शहाबुद्दीन रेन, अशोक कुमार गुप्ता, अब्दुल रेहमान शेख, मेहबूब इब्राहिम शेख, अजय मॅनेजर शर्मा, इक्बाल काझी, नारायण पाचारणे इत्यादींचा समावेश होता.